नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी डॉक्टर विशाल खडसे, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की 2024ची जी काही प्रवेश प्रक्रिया आहे ही सर्व क्लोज झालेली होती 31 तारखेला. पण परत NCISM कडून एक नोटीस आलेली आहे की तुम्ही 13 तारखेपर्यंत परत ॲडमिशन हे घेऊ शकता. म्हणजे जो कट ऑफ डेट आहे तो कट ऑफ डेट ही वाढवलेली आहे. आता मॅक्झिमम विद्यार्थ्यांना ॲडमिशन हे मिळालेलं नाही. 93+ मार्क्स आहे. जेव्हा कट ऑफ डाऊन झालेला होता, 10-15% जेव्हा क्वालिफाय क्रायटेरिया जेव्हा कमी केलेला होता, तेव्हा आधी 127+ होता आणि SC, ST, OBC आणि ओपनवाल्यांना 162 होता. तर नंतर 93 केला SC, ST, OBCला आणि परत मग ओपनला 112 केलेला आहे, बरोबर आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना 93+ मार्क्स आहेत पण त्यांना BMS आणि BHMS सुद्धा चालेल, ओके. यांनी त्यांचं एक बजेट BMSचं 15 ते 16 लाखापर्यंत इंडियामध्ये करण्याचं जर तुमचं बजेट असेल तरी सुद्धा होईल, किंवा तुम्हाला BHMS करायचं असेल पण एक 7 ते 8 लाखापर्यंत बजेट असेल, कमीत कमी पॅकेजमध्ये तुम्हाला BHMS पाहिजे असेल आणि ते सुद्धा टॉप मेडिकल कॉलेजला, तरी सुद्धा तुमचं BHMSचे स्वप्न पूर्ण होऊ शकते आणि ते सुद्धा कमीत कमी पॅकेजमध्ये. आज रजिस्ट्रेशन हे चालू झालेले आहेत आणि एक उद्या 10 वाजेपर्यंत रात्री हे रजिस्ट्रेशन चालू आहेत. जर तुम्हाला BHMS करायचं असेल किंवा BMS करायचं असेल तर नक्की संपर्क करा, जेणेकरून तुमची ही सीट आम्ही बुक करू आणि ॲडमिशन ही मार्गी लावू. तुम्हाला 2024मध्ये तुमचं ॲडमिशन होईल. 2025ची वाट बघण्याची तुम्हाला गरज नसेल आणि सुद्धा नीट परत रिपीट करण्याची सुद्धा गरज येणार नाही. कमी जरी स्कोर असेल तुमचा 93+ SC, ST, OBC असेल आणि 120+ तुमचा PCB group असेल तर 110% तुमचं ॲडमिशन हे होईल. सर्व प्रोसिजर ही ऑनलाईन प्रमाणे होईल. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर खाली दिलेल्या नंबरवर डिस्क्रिप्शनवर सर डिटेल्स आहे, डिटेल्स रीड करा आणि तुम्ही संपर्क करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही व्हिडिओचा बेनिफिट होईल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.